बघा, काम चालू आहे आपला. पाऊस पण. गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे मस्तपैकी ना, दिवाबत्ती पण झालेली आहे ना. आपली कामं भरपूर आहेत आता, कारण की या टिकल्या बिकल्या आता माझ्या डोक्याला काही राहणार नाही गाईज कालच्या सारख्या ना काहीच. म्हणजे आज केस धुलं, रात्रीला झोपच नाही लागली, नुसती खाज केसांना अशी यार लागली ना मला. अर्ध्या रात्रीला उठून अशी अशी खांडलं जातो रास असं. म्हणजे केस म्हणजे जास्ती काही उवा हत गाईस माझ्या डोक्यान, पण लय जाड झालं ते कलर बिलर सगळा हे डोक्यान गेलता ना माझं असं घसरून, मग ते लय खाजत होती डोक्याला. आता केस धुवले मी, आता बांधून ठेवतो ना, कामा करायला येतो. ही सगळी भांडी आहेत ना कालची सोप्यावर ठेवलेली, सगळी करता बाहेर आता ना. सगळ्या घरांचा आता ओके करता मी. बघू जेवढा होईल आज तेवढा तुम्हाला मी आज दाखवत आहो, कारण की एकटीच आहो मी. आणि एक मैत्रिणीला फोन केले मी, बघू ती येतं का नाही. मग मी आस्ती आस्ती करून घेतो. चला मग या. आणि आशू दही हंडीची तयारी करतं का मग पोरांनी जेवण. सकाळी सकाळी लय डोका फिरले माझा जामच पोरांवर. चला जमलो काही. सगळा ओला ओला झाला इकडे बघा. या वरच्या लाद्या मी घासल्या नव्हत्या, या वरच्या लाद्या सगळ्या घासल्या मी आता. हा नाही, सोपे आहेत ना, सोप्याला सगळं सामान आता बाहेर करता मी ना, सोपं लावून घेतो ना. चेरी आला तर बोलू आला, मग मी दही हंडी टांगली. मग आता आम्ही तुम्हाला दाखवत दही हंडी कशी टांगली ती. या. आणि मिस्त्री आलेली आहे तिथं, कामं करतात आता ती, पलास्तर ना करून घेता पटापट पटापट. ओके, हे बघा का माल कालवलेला आहे, ते पटापट करून घेतली. हलास आमचा दादूस आला रिक्षावर. हा धंदा बंद.
नाही, चालू आता लावीन.
लावील ना. चला या बघू, तुम्हाला दही हंडी दाखवत आहो. हे बघा. हे बघा टांगली, किती लांब टांगली पोराई. हा चांगलं दाराजवळ टांग तर नाही. हे बघा, अरे फुग बिग टांगायचं तसं नाही. हे बघा. अरे आशू, आशू, अरे फुगा नाही टाकला मग?
पैसा कम पड़ गया.
हो काय, पैसा कम पड़ गया तो मेरे से लेने का ना. ए, त्याच्या पैसे टाकले का नाही? काहीच तर टाकला.
दे पैसे.
दे ना, खाली कर.
500 रुपये दे.
मग खाली कर ना.
पैसे टाकाल त्याच्यात.
पैसे दो, हम लोग अभी नीचे कर रहे.
खाली कर.
ए, आशू, चल रे. चल.
हा? बघला पोराई टंडी किती घाई आहे ना. हा, पैसे टाकलं असतं ना मी त्याच्यात, मी पैसे टाकलं असतं ना त्याच्यात.
टाइमावर आली.
हो, टायमावर आली. अरे ए, लागला कोणचे? ए, सांभाळून लागल. आणि इथं पण डगर आली आहे पहिले सुद्धा.
इसमें मत डालो आंटी, हाथ में रखो, फोड़ देंगे तभी दे दो.
बघितला काही? आव, आव, आव.
याला लागले बघ, याला इथं लागले.
हा, किती लागला हे बघ, कसं
इसने फोड़ा था.
गाईस, लागला बघ किती.
ये रखो ना, हमारा पैसा ही है.
हो गाईस, पैसा पैसा. अरे ओय. हे बाबा, हे बघा गाईस, अवतार बघा. तुम्हाला बोललो ना सकाळीच, माझ्या कपाळाला टिकली राहणार नाही, गेली. ओके गाईज, जेवढा माझ्यामध्ये होत होता काम तेवढा मी केला. हे बघा, सोपे बिगडी लावले मस्त छानशी सगळं ना. जे नाही कामाचे आहेत ना ते मी सगळं आता बाहेर काढलेलं आहेत ना. कुठली वस्तू कुठं लावायची आहे ते आता मी बघितले. हे बघा, हे साईडला मी फ्रीज लावलेला आहे, कारण की फ्रीजला मी बोर्ड अजून केला नाही भाऊजीनी. ते फ्रीजला किचनमध्ये करायचं आहे बोर्ड. तर इथे फ्रीज लावलेला आहे मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये लावलेला आहे. तवर भाऊजी येस तवर नंतर भाऊजी ये साईडला किचनला बोर्ड करून देतील. ह्या साईडला बोर्ड, ही जुना बोर्ड वरती आहे बघा, काढले त्याला. कोण रे? ए, जेनी! ए जेनी! या गाईस, तुम्हाला दही हंडी दाखवतो आता परत, कारण की चार हंड्या टांगलेल्या, तीन हंड्या फुटल्या, अजून एक हंडी आहे पोराई. आणि काम दाखवतो तुम्हाला आता मी. बघा, काम चालू आहे आपला. पाऊस पण पडतं तरी पण करतात असते असती पन्न्या टाकून. बघा. तो तिकडं हंडी एक फोडली हंडी. हे बघा.
ए, जा जा जा. ए, नाकान पाणी घालू नको पोरांचे. नाकान पाणी नका घालू. बाबा. ए, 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 पाईप घे, पाईप घे, पाईप घे, ए, पाईप घे. येडी पोरं तुम्ही. पाईप घे. ए, ए, पाईप उचल, पाईप उचल, उचल, पाईप, पाईप, पाईप उचल, पाईप उचल. उचल पाईप. ए, पोराची का? चला गाईस, काय अवतार झालेला माझा. सगळे कामं उरकले आपली ना. जेनीला लागले गाईस भूक जाम. हे बघा, तुम्हाला दाखवतो. अरे, उठली आता. हो, भूक लागली जेनी माझी. थांब, मी तिला काहीतरी घेऊन ये. गाईस, तिला मी चिकन घेऊन येतो जेनीला. नाही, ती खात नाही ना काही, सकाळपासून काहीच खाल्ला ना तिने. चिकनच नव्हता तिला खायला. आता जाऊन चिकन घेऊन येतो चिकनवाला जाऊन ना बाबू. बघा गाईस, एकदम शांत झालेली मा बाबा. भूक लागल्यावर कशा आपण पण राहू शकत नाही गाईस. तो तो मुका जनावर आहे हा, तो काही बोलणार आहे. मला भूक लागले मग मी घेऊन येतो बाबू तुला. दरवाजा लाव ना, तू तू माझ्या मागं येशील. हां काहीच, मी हिला दरवाजा लावून जातो. चला ना, तर माझ्या मागच येते ती.
चप्पल. ओके. हे गाईस, हे पाऊस पडतो ना, त्याच्यावर तालपत्री टाकले. हे बघा. हे बाई, तालपत्री टाकून ठेवलेली आहे. भाऊजीने फिटिंग केली बघ, तुम्हाला दाखवतो. तिथं दोन बोर्ड लावलेले आहेत, ते शूज खाली वरती करायला ते बोर्ड लावले. टेबल आपल्याला आतमध्ये न्यायला लागेल. आणि हा गाळा बुकिंग झालेला, ते येतील 1 तारखेला येणार. ओके, चला आता आपले चिकन घेऊ आपण. गाईस, जेनीला घेतले मी कोंबडीचे पाय मस्तपैकी. आता जेनी खाणार. सकाळपासून तिने काहीच खाल्लं नाही. कशी उड्या मारणार बघा, तुम्हाला दाखवता कशी उड्या मारणार. माझी जेनी लय हुशार आहे. जेनू, जेनू, मग बाबा, जेनू, हे बघ खाऊ आणलं तुला मी. ती बघा, तिला माहित आहे मम्मी आता किचन मध्ये नेणार आहे. जेनू बाबा, हे बघ खाऊ खाऊ. चाल मी बनवत, हा बनवतो, मग देईल तुला. हा बाबा, आता मी बनवतो ना बाबा, या. ओके, आता मी बनवतो. चला गाईस, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.